हॅलो माझ्या मैत्रिणींनो, गुड आफ्टरनून, कारण 12 वाजलेत आता. तर आपण दह्यातली मिरची करूया. एक वाटी दही घेतले मी आणि साधारण मी 100 ग्रॅम मिरच्या घेतल्यात. लसूण चेचून टाकलेला आहे भरपूर. एक गड्डा लसूण घ्यायचा, तेल घ्यायचं, एक गड्डा लसूण चेचलायचं, टाकायचं, त्याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या, पण मिरच्यामधून चिरायच्या बरं का, कारण त्याच्यामध्ये मीठ आणि दही गेलं ना तर ते छान लागणार आहे तुम्हाला. तर मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या, खूप छान लागतात बरं का दह्यातल्या मिरच्या खायला. मिरच्या चांगल्या परतून झाल्यानंतर बरं का बायानो, चांगलं परतू द्या मिरच्याला, नाहीतर कच्चंच ठेवचाल. अजिबात कच्चं ठेवायचं नाही, चांगलं परतायचं आणि त्याच्यामध्ये परत दही टाकायचं. छोटीशी एक वाटी घ्यायची मीडियम, मीठ टाकायचं आणि मग दही टाकायचं. फक्त दही आणि मीठ आणि लसूण बस, एवढं तीनच साहित्य लागतं दह्यातली मिरची कराल तर. आणि दह्यातली मिरची खूप छान लागते. दह्यातली मिरची दही होतं घरामध्ये शिल्लक, म्हणलं चला मग काय त्याचा उपयोग होईना झालं, कोणी ताक वगैरे पण रोज रोज पिऊन कंटाळा आला, म्हणलं दह्याचं मिरची करून टाकावी. मी ह्याच्या अगोदर पण एकदा केली होती दह्यातली मिरची, माहीत नाही तुम्ही पाहिली का नाही, म्हणलं परत एकदा करावी. दह्याला मधोमध चांगले काप करून घ्यायचे दह्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये दही मीठ जर गेलं तर ती दह्यातली मिरची होती तयार. तुम्ही नुसतंच त्याला हे केलं, मिरच्या अख्ख्या तशाच टाकल्या तर छान होत नाही ते मिरची. आणि दही चांगलं सगळं दही आटू द्यायचं पूर्ण. तोपर्यंत इकडं मी घेवड्याची शेंग करून घेतली, सरबरीत केली घेवड्याची शेंग. कारल्याची भाजी केली आहे, अजून शिजती आहे कारलं. काकांना कसं शुगर भरपूर आहे, त्याच्यामुळे मी अधूनमधून कारलं करते. आणि कारलं मी केलेलं अजिबात कडू होत नाही आहे. चिंच गूळ घालून कारलं करते. आणि शेवायचा भात केलेला आहे देवाला, म्हणजे देवीला आज शुक्रवार आहे त्याच्यामुळे शेवायची खीर पण केली होती मी. आजचा बेत असा आहे, चपात्या झालेला आहे, डाळ झालेला आहे, भात झालेला आहे. चला म्हणलं आज आपण एवढं करून घेऊया. कारल्याची भाजी पण एकदम छान लागते बरं का. पण कारलं मी एक 15 ते 20 मिनटं मीठ लावून भिजवलं होतं आणि मीठ लावून कारलं भिजवलं आणि स्वच्छ धुवून घेतलं बघा. अशी झाली बघा दह्यातली मिरची, पूर्ण दही आटलं, छान लागतं बरं का. आंबट आणि तिखट अशी मिरची लागती, इतकं टेस्ट लागतं उन्हाळ्यामध्ये. आणि जेवणसुद्धा भरपूर लागतं. तुम्ही नक्कीच एक चपाती किंवा एक भाकरी तुम्ही नक्कीच जास्त खाल. माझ्या तर सांगताना पण असं खाऊ वाटायला लागले मला. <laughs> आणि मग चला म्हणलं, सरबरीत अशी घेवड्याची शेंग झालेली आहे, चपात्या झालेल्या आहेत आपल्या. आणि बाकीचं हे आज काय मी आमटी केलेली नाही आज. मग काय तर सरबरीत लागतं, नुसतं कोरडं भाजी नाही जात जेवण. त्याच्यामुळं म्हणलं घेवड्याची शेंग केली पातळ आणि कारलं पण आपलं रेडी झालेलं आहे. आता गॅस बंद करून झाकून टाकायचं, म्हणजे ते पाणी सगळं आटतं कारल्याचं. कारलं खूप आवडते काकांना माझ्याचं. कारलं खरंच कडू होत नाही. तुम्हाला जर खायचं असेल तर माझ्या घरी यावं लागेल तुम्हाला एकदा नक्की कारलं खायला, किंवा एकदा रेसिपी टाकते, ते रेसिपी पण तुम्ही बघा. तर मग प्रसाद दाखवलेला आहे देवाला, आता तो प्रसाद मी खाणार आहे. आपली डाळ झालेली आहे तयार, डाळ भात पण केलेला आहे. म्हणजे आपल्या घरात छोटी मुलं आहेत ना, मुलांसाठी.